धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमनपदी यशवंत दामू खैरनार आणि व्हाईस चेअरमनपदी नानासाहेब देवराम पाटील यांची निवड जून चौदा रोजी पार पडलेल्या निवडणुकीत झाली होती. आज सोमवार सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी अधिकृतरित्या आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात झालेल्या औपचारिक कार्यक्रमात हे पदभार स्वीकृत करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे पदाधिकारी, संचालक, कर्मचारी, व्यापारी, हमाल, मापाडी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर यशवंत खैरनार यांनी सांगितले की, बाजार समितीचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आम्ही एकजुटीनं काम करू. शेतकरी, हमाल, मापाडी आणि व्यापाऱ्यांच्या हितासाठी पारदर्शक कारभार करण्याचा आमचा निर्धार आहे.
खाली चौदा तारखेला माजी सभापती पदासाठी आणि एन डी नानांची व्हाईस चेअरमन म्हणून उपसभापती पदासाठी निवड झाली आणि त्यानंतर आता आज आम्ही पहिल्यांदाच मार्केटमध्ये पहिल्या दिवशी आलो आहे. या ठिकाणी आम्हाला सर्व घटक, व्यापारी, सर्व वर्ग, त्याचप्रमाणे हमाल, मापाडी, कामगार हे सर्व येऊन त्यांच्या समस्या मांडून गेले. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत की निलाव हा सकाळी दहा वाजता चालू झाला पाहिजे, तशा प्रकारच्या सूचना आम्ही व्यापारी वर्गाला दिलेल्या आहेत आणि त्यांनी यापुढे दहा साडेदहाच्या आत निलाव चालू करू असं आश्वासन पण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे काही तक्रारी त्यांनी सांगितल्या, काय काय त्रुटी आहेत, कुठे कुठे काय सुधारणा कराव्या लागणार आहेत, असं हमाल, मापाडी, शेतकरी आणि सर्व वर्गांना बरोबर घेऊन, कर्मचारी यांना विश्वासात घेऊन त्या मार्केटमध्ये कुणाल बाबांचं नाव चांगलं कसं जास्तीत जास्त वाढवता येईल आणि मार्केटच्या उत्पन्नामध्ये देखील कशी भर करून मार्केटच्या विकासासाठी त्याचा उपयोग केला जाईल, यासाठी आमचे जास्तीत जास्त प्रयत्न असतील आणि सर्व घटकांना समान न्याय देण्याचा आम्ही सतत प्रयत्न करू, एवढीच ग्वाही मी या ठिकाणी देतो.